नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही सकाळीच इकडे फिरायला आलो आहोत, म्हणजे माझा दादा आणि मी. दादा म्हणजे कोण? म्हणजे गावचे मंडळाचे सभासद श्री सुधाकर घाटवाल आणि उत्सव कमिटीचे आमच्या आता ते <laughs> पदावर आलेले आहेत. सकाळी म्हणजे आमचं मॉर्निंग झालं सकाळी, म्हणजे गावाकडे दिवाळी सुट्टी आम्ही गावी आलेलो आहोत. तर दादा आता चाललाय <laughs> अडनाल्याकडे. जायचं काय? इकडे समोर अडनाले गाव आहे, या साईडला आमचं Goulvadi आहे. म्हणजे अडनाल्यावरून डायरेक्ट तळा. तळा शहर आम्हाला इथून 15 ते 18 किलोमीटर असेल ना दादा? अरे आरामात ना. खरंच पुरं शेती आता जायला एवढं विकलेलं आपलं गायरान. काय वाटतं तुला, शेती आपली विकली जाईल ना आता?
कोण घेणार?
काय वर्षांनी घेणार म्हणजे कोण बिल्डर लोक घेणार, गव्हर्नमेंट घेईल, अजून कोण घेईल? काय शेती व्हायची? हा तर आमली माल, तो वडाचा माल
जांभळी माळ.
हा इथला ना, समोरचा ना. तेच तर बोलतोय.
राजू शिंदेची चिंच.
हा ती समोरची आहे ती. हा, त्या चिंचवर बोलतो म्हणजे भूतोबा असतात.
आता कुठं राहिले भूत?
पहिली होती ना पण. हा,
काय माहिती, आपण तर नाही पाहिले.
भरपूर लोकांना जाणवलं आपल्या गावातल्या की ह्या ठिकाणी भूत होती म्हणून. तुला काय वाटतं? नाही वाटत? काय रे, चिखल भूत होती पहिली.
बोलतात असं. इथं पण भीती असायची तेव्हा.
कुठे?
मरगल मछली बरोबर.
ह्याच्यामध्ये ना समोर आहे ते. ह्याच्या म्हणजे धापालीच्या लास्टला ह्या टायमामध्ये असतील भूत त्या काळात.
काय माहिती बाबा, लोक म्हणजे एवढे लोक बोलतात म्हणजे असं.
तेच लोकांना अडवलेत पण तुझा
आता पण असतील, पण आता माणसंच भूत झाली.
तुझे <laughs> कुठली माणसं म्हणजे माणसं एकामेकाला खाऊन टाकतात, घाबरत ना एकामेकाला. म्हणजे सध्याच्या काळामध्ये माणसं भूत झालेली आहेत, पहिली ओरिजिनल भूत होती. हा, आता
माणसांना भूत घाबरायला लागली.
माणसाला भूत घाबरायला लागली आहेत. <laughs> या फुलं मस्त आहेत रे हो ना, जबरदस्त, एक नंबर फुलं आहेत. भूत असतील रे त्या काळामध्ये. असं आता जुनी लोक तर बोलतात भूत आहेत म्हणून. हा, नाही वाटत?
हा, भूतं असतील, मला तर नाही दिसलं अजून.
मला पण अजून आढळलं म्हणजे कुठं अजून बाबा असं वाटत नाही की कुठे भूत सापडलं म्हणून. मी तर अजून म्हणजे असं जाणवलं नाही अजूनपर्यंत. लोक बोलतात की आपले होले रूप आहेत बोलतात.
रात्रंदिवस झोपतो आम्ही रात्री, कधी दिसलं नाही.
हा, तेव्हा कधी भूत नाही सापडलं अजूनपर्यंत. पण कोकणात आहे भूताटकी 100%. आता दशावतार पिक्चर आला तो पाहिलास तू?
नाही.
त्यात ते पूर्ण म्हणजे पूर्ण त्यामध्ये दाखवलेलं आहे. जी लोक जमिनी घ्यायला आले ना, जी बिल्डर लोक आलेली, तर त्यांना तो त्रास झाला जमिनी घेतल्यानंतर पूर्ण. हा पिक्चरमध्ये म्हणजे आपल्या कोकणामध्ये आहेच ते.
ते भूत नाही, ते राखणदार असत.
मग राखणदार, पण त्याने म्हणजे आता बघ ना, एखादी जमीन गेली तर राखणदारा तो त्रास होतो ना त्या जागेचा, त्या म्हणजे घेणाऱ्या लोकांना. असं पण आहे. वाटत नाही का वर्ष हा डोंगराचं काय बाबा येणाऱ्या पिढीमध्ये काळामध्ये.
काय कसं आहे, आता डोंगर असे बांबू लावले ना, हा हे तसं तिची जागा आहे.
हा लय इन्कम भेटेल, चिकर इन्कम. अरे कधी 100 एकर जमीन असेल, 100-150 एकर लागवड पहिली करायला हवी रे.
100
जुन्या माणसाने केलं असेल ना 50 वर्षापूर्वी.
आता केला तरी 5-6 वर्षात पाहिजे तेवढी.
काय म्हणजे काय विकले आधी बांबू, त्या ट्रकच्या ट्रक लागतील.
हा.
आणि ती लागवड फटाक नाही ना बांबूची.
आणि एकदाच करायचे, एकदाच लागवड करायची.
हा एकदाच लागवड करायची आहे, असं पण नाही. एकदाच करायची. आणि ती कसं करायची माहिती आहे? सर्व ठिकाणी करायची, एकाच पट्ट्यात करायची नाही, 10-10 फुटा अंतरावर. हा
नंतर जंगल पण होईल.
पूर्ण जंगल म्हणजे मागणी किती होईल आणि मुंबईमध्ये किती मागणी आहे टॉवर बांधण्यासाठी, पेंटिंग करायला, बिल्डिंग बांधतात, तेच वापरतात. बांबूची कधी ह्याची ते कोंब असतो खालचा नवीन येतो, ते कधी भाजी खाल्लीस?
नाही.
त्याची काय भाजी बनते जबरदस्त. काय काय युट्यूबर आहेत ना, ते त्याची पण भाजी बनवतात. हो हो, खैरच आहे ना तो.
हे बसायचे बघ,
भांबुर्डे आपण फिरवायचो पानामध्ये घेऊन गाऊन गाऊन, ते भांबुर्डे नाही ते, त्याला काय बोलतात?
ते पक्षी होते पण एकदम त्याचे कलर आहे ना,
हा खैर ह्याचा अजून कात म्हणतो ना, खैरापासूनच. आता ही झाडं लावलं तर ह्याचा फायदा आहे म्हणा गेलं तर. काय वाटतं तुला? हा झाड लावला, हे झाडं लावली जंगलामध्ये, कात नाही बांधणार ह्याच्यापासून पानं टाकायला.
पण ते प्रोसिजर माहिती पाहिजे ना कसं करायचं.
कंपनी बनवते ते, फक्त नेतील इथून.
ते लाकडं द्यायची का
हा लाकडं फक्त विकणार आपण हो, हे बोलतो. अरे जेवढ्या औषधं बनतात ना तिथूनच बनतात, हा झाडापासून बनतात ना रे, वनस्पतीपासून. हा टोटल गोष्टी त्यापासूनच.
झाडापाला
सर्व इंग्रजांनी ते हे करून टाकलं, नष्ट केलं बोलतात इंग्रज लोकांनी आल्यानंतर इकडे त्या गोष्टी. हे बघ, हा मग त्यांना वाटलं भारत देश खूप म्हणजे, कारण आपले जे होते ऋषीमुनी तेच तसं त्यांनी चालू केलं ना ह्या गोष्टी, सर्व लिहून ठेवलेल्या ह्या गोष्टी माहिती आहे.
पण
ते आले नाही, सर्व कंपन्या आल्या मोठ्या मोठ्या. हा अजून पण आहे ना एका ठिकाणी. आता आदिवासी लोक कुठं काय करते.
वेदांमध्ये लिहिलेलं.
हा वेदांत म्हणजे बरोबर आहे.
वरच्या भाग जर हा कातळ तसाच असेल ना, वर जात असेल.
मग पूर्ण डोंगर पूर्ण पॅक झाला असेल तो.
ह्याच्यावर माती करून किती किती वर्षानंतर हळूहळू एवढी माती जमली वर.
कातळ शिल्प आहेत ते. हं. हो बघ ना, पूर्ण हे झालंय तो. जर गव्हर्नमेंटने घेतला ना ह्या गोष्टी, ह्या डोंगर बिंगर, तर 5 वर्षात सुद्धा सोनं करेल, 5 वर्षात. पण आपल्याला काय ते राहणार नाही ते ठाव ठिकाणा. फक्त घर आपले राहतील. हा ते पण राहतात की मग तुमचं आहे बा, आपला पण निलेमोरे गाव, नगीनदास, विजयनगर, मोजकी घरं, मोजकी पब्लिक. ही लोक नको यायला, बाहेरची लोक जास्त.
बाहेरचे लोक सुरुवात झाली ना,
इथं बघ बोरगाव फाट्यावरती किती आलेत.
जमिनी परप्रांतीय घेतात दुसरं कोण
तर कोण घेतोय?
आयुर्वेदा
हो तेच ह्याच्यामध्ये ना, त्याच्यामध्ये वेदांमध्ये.
त्याच्यामध्ये नाही, म्हणजे ते बरेचसे इंडियन मानत होते कुठं फॉरेनर
हम्म. हम्म, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
जे ऋषी मुनी सांगायचे
तेच सांगायचे ना सर्व मध्ये.
अगोदर ते ब्रह्मांडमध्ये काय आहे तो आपल्या आपल्या देशातल्या लोकांना माहिती आहे, फॉरेनवाल्यांना माहिती.
हम्म. माहिती आहे, माहिती आहे. नाही माहिती ना, म्हणजे सर बोलतोय तरी तेच काल नरेंद्र सांगत होता, बोलतो जेवढे आपले ग्रंथ वगैरे होते ना, इंग्रज आल्यानंतर इंग्रजांनी ते सर्व जाळून टाकले बोलतात.
हा, तसंच तसंच आहे.
कारण ही लोक, कारण आता आपला देश आहे ना सर्वात पुढे असते जगामध्ये, म्हणजे औषधं आहे, औषधं मागे म्हणजे आजार पण होतात ना, त्याच्यामुळे अजून पण आहे, म्हणजे आता जे मोठे मोठे बिमारी आहेत ना, काय लोक ते बरे होतात म्हणजे आयुर्वेदिक मार्फत. कॅन्सर असेल, मग डायबिटीज असेल, अजून काय मोठ्या मोठ्या बिमाऱ्या, मग ते इंग्रजांनी बोलतात सर्व जाळून टाकलं ते त्या त्या काळामध्ये आल्यानंतर इकडे. हे जर आलं ना तर इंडिया देश, आपला भारत देश जगात पुढे जाईल या गोष्टीमध्ये. असं पण आहे. कोण राहिला गावाकडे बघ, का शेती भाजी ते सुरुवातीला.
आता लोक कापायला आले असते केलं नाही.
हो, आवाज गावामध्ये, वास एकदम पूर्ण नाही, टोटल वास झाला असं गावामध्ये. नाचणीचा वास आणि सारवणं बिरवणं अंगणामध्ये, परसावणामध्ये पण एकानं अंदाज आता आवाज असतो त्या टायमाला 5 वाजता धाम धूम, तो चोपण्याचा आवाज, धाम धूम धाम धूम.
आणि एकाने पण नाही केले. कसला स्वप्नाने स्वप्न 7 वाजल्यापासून करणार
खालच्या आले तर धुमाल कंपनीचा बघा नको, काळू धुमाल, केशू धुमाल, सर्व एकदम धमाधम. काय राहिलं नाही रे. मला वाटत ना अजून 10-15 वर्ष नोट प्रत्येक गव्हर्नमेंटवर शेती विकत घेईल, शेती विकत घ्यायला लागेल, मी करावं लागेल. आपली जागा आपणच खा.
करावं लागेल. गव्हर्नमेंट जो आता रेशन बंद केलं ना, काय खाणार तुम्ही, काय खाणार आहे?
कायच खाऊ शकत नाही.
शेती तर करावीच लागणार.
तेच.
बैल बघ, असे मोजके आहेत. झालाय काय मोजके बैल आहे तो. तर काय म्हणजे मला नाही वाटतं तुझे गणपती बाबांचे असतील घाटवळ असं वाटतंय.
कुणाचे आहे? गणपत बाबा ना वाटतंय ते जरा सिंहासन ते जरा
त्यांनीच वाटतं. नाही पण ते हट्टेकट्टे आहेत रे. थोडा थोडा हे झालंय तो.
त्याचेच आहेत,
हो
गणपत बाबाचेच आहेत.
हो तेच काय.
तो बैल आहे
हा तो आहे ना, तेच बोलतोय. दोघे आपल्या आहेत जंगलामध्ये चरतेत.
पहिले इथनं वाडे होते असं.
इथून ना पूर्ण हा भाग
हा भाग नाही असं हे दिसतात तुला हे
ह्या ह्या त्या दगडे आहेत त्या, म्हणजे हे जोता
होत आहेत जुने.
ते त्या काळामध्ये म्हणजे 50च्या नंतर, 50 अगोदर म्हणजे 1900 मध्ये, 1905, 1910, 1925 पर्यंत.
अगोदर 50 वर्षाच्या पण अगोदर
म्हणजे सर्व ढोरं गावाच्या बाहेर काय, ढोरं गावाच्या बाहेर सर्व गुरं गावात काय गरज नाही. गावात मोजके वाडे असतील मग नंतर वाडे मोठं इथे गेले, गावात गेले मग. म्हणजे हा त्रास वाचायचा ना, इथं ढोरं सोडायचे नाही डायरेक्ट शेतावर.
त्याच्यावर गुरावर डोंगरात
हो त्रास पण मेहनत पण कमी व्हायची तेव्हा. हा विचार पण आला नसेल की बाबा असं काळ येईल पडदे लावायचा शेतीला. हा नंतर काय पहिला असं नव्हतं काय रे, पुरं ओपन असं माहिती आहे. तो पैशाचं काम आहे रे, तो पैशाचे लोक चाललेत ना. अरे आता मी दूध काल प्यायला आईने आणलं खालून झिली अक्काकडून, बरोबर वाडीक. त्या दुधामध्ये जी म्हणजे तो ना पिवळसरपणा, तर मुंबईला तो दिसतच नाही गोकुळ आणि अमूलमध्ये. बायको बोलते किती फरक आहे बोलतो दुधामध्ये, बोल विचार कर ओरिजिनल.
ओरिजिनल.
अरे ते दोन दररोज आणतो मी आता बाबू आल्यापासून गावी, तर एवढा फरक आहे दुधामध्ये, वास सुटतो ना गरम झाल्यानंतर, तसं त्या दुधाला वासच येत नाही मुंबईच्या. एकदम व्हाईट पूर्ण सफेद, थोडा बहुत दूध प्यायला पडत नाही आणि त्याला ठेवावं लागतं फ्रीजमध्ये, त्याला ओपन ठेव तरी काय होणार नाही. बघ ताकद भरपूर आहे त्या दुधामध्ये रे, जबरदस्त. आता अजून आले, आता मस्त आलेत म्हणजे जबरदस्त.
ते असले झाडं नको जायचे, रिस्की कमजोर आहेत,
ही रिस्की म्हणजे मोठा झाला ना तो, तर त्याला काय हे पण नाही वाटत रे.
कमजोर आहेत.
हो कमजोर कमजोर खरंच. कसं गेलाय पुढे एकदम झाड.
तिथलंच झाड आहे ना, जेव्हा सुरू हा रोड झाला तेव्हा काय
कोणता कोणता?
लावलेले. हा
हा हा समोरचा ना, ते तेव्हा लावलेली पंचायतीनी झाड ती.
तीच त्यातलाच आहे तो.
हो तोच आहे. आता झाली मोठी बघ, एखादा जागला एखादा मेलाय तो. पंचायतीने लावली झाडं आहेत ती.
हे काय इकडे ही नाही, हा हा नाही, तोच आहे फक्त. मधला कुठं गायब झाली सर्व.
भरपूर होते पण आता काय
हा एकदम लाईनीमध्ये लावलेली आहे. ते फक्त लावून जातात रे पुढे, मग तुम्ही बघा काय ते झालं तर ठीक आहे, नाहीतर राहू द्या. ह्या सीझनला पाहिजे गौरी गणपती, ह्या सीझनला नाही तसं होत ना, पण ती मजा अलग असते.
वातावरण झालं.
हा तो एकदम म्हणजे पावसाचं वातावरण असतो आणि ते हिरवागार असतं ना. हे तर बघ आता सर्व पिकत चाललंय, पिला पडत चाललंय पूर्ण.
यावर्षी पाऊस आहे अजून म्हणून सर्व हिरवळ दिसतंय.
6 महिने, 6 महिने पावसाचा पुरा सुकून गेला असता टोटल, एकदम पूर्ण भाग सुकून गेला असता.
घसणीवर पहिले किती असायचं या टायमाला, आता दिवाळीच्या टायमाला तर तिथंच जायचं.
हा हा पूर्ण पॅक झाली कसं पूर्ण, काय राहिलाय घसणीमध्ये, काय राहणार नाही.
काही ही रानभेंडी नाही, ती रानभेंडी आहे ती का त्यातलं नाही.
ती नाही रे ही ह्या हा सफेद आहे, तो पिवळा आहे, ओरिजिनल आहे तो, पुढे आहे तो.
हा सफेद वाटतोय तो एकदम, तो ओरिजिनल रानभेंडी
तेच बोलतो मग, विचार करतो हा व्हाईट हा हा ॲक्च्युअली रानमिडी नाहीच आहे तो, तो तोच रानपिढ.
वेगळाच आहे, पण फुल त्यासारखंच दिसतं.
हा सेम त्याचा भाव असेल तो छोटा, बहीण असेल <laughs> फुलाची. काय बाबा फक्त झाडं आलेत, माणसं गेली. झाडं पण बोलत असतील ना.
तुला लाईट पाहिजे ना चांगले, माझ्याबरोबर ये दुपारनंतर.
हा टॉवरचा फायदा झाला पण BSNLचा. 1 रुपया सिम कार्ड भेटत होता, आता काय वाढला भाव झाला असेल. तेव्हा गव्हर्नमेंटने फ्री दिले यूज करण्यासाठी. पण रेंज आहे 4G, घरामध्ये रेंज पकडते पण. हो घरामध्ये 4G net पकडतो.
पण याला कुठे ह्याचा डबा चालेल का मग?
तेच बोलतोय ना, त्याचा डबा घेतला ना घरामध्ये तर आपल्या जुन्या आपल्या घरच्या लोकांना घेऊन द्यायचा सिम कार्ड, मोबाईल छोटा घेऊन द्यायचा.
मोबाईल आहे माझ्याकडे छोटा, पण त्याच्यात तिथे काय काय ह्यांच्या सिस्टम कसं माहिती आहे काय की जसे कुठले BSNL आहे, कुठे जिओ आहे, ह्याच्यात मोबाईलची पण सिस्टम आहे की बाबा ह्या ह्याच्यात नाही बसू शकत.
सिम कार्ड घे ना कृष्णाला. हा हम्म हम्म सिस्टम आहे, सिस्टम बरोबर बरोबर आहे.
त्याच्या आता हाय दोन आहेत, पण तो ह्याच्यात बसल की नाही विचारायला पाहिजे.
आता काम कर, कृष्णाला माहिती आहे आयडिया ती, आणि त्याने घेतले ना सिम कार्ड 1 रुपयामध्ये आपल्या पांगे. हा कृष्णा आपला घाटवळ, तर त्याला माहिती पडेल ती गोष्ट. त्याने तो यूज केले ना 2-3 महिने. त्याला मी फोन करतो ना, तुम्हाला घरातून व्हिडिओ कॉलिंग करतो.
त्याच्या पण छोटाच आहे काय?
हो ना, कॅमेरा मोबाईल आहे. तुम्हाला घरून व्हिडिओ म्हणजे येण्याच्या ओटीपासून व्हिडिओ कॉलिंग करतो तुम्हाला, व्हॉट्सअप कॉलिंग. म्हणजे फायदा झाला आहे आपल्या BSNLचा असं म्हणायला गेलं. मस्त फायदा झाला पण.
दुसरा घ्यायला लागेल, छोटा येतो.
हा हो हा काय असे हे पण बघ, खेंडीचा बघ काय झाली, काय जवळ शेती जवळ एकदम. हा
काय राहिलं त्याच्यात?
काय राहिलं ना रे, काय पुरा हे झालं माहिती. घरातच शेती होती, घराजवळ एकदम 10 मिनिटं अंतरावर, काय राहिलंच नाही ते.
10 मिनिटं पण नाही लागत.
5 मिनिटं, 2 ते 3 मिनिटं. आला गाव. चला. सहज घरासमोर एक नारळ पडलेली आहे, म्हणजे नारळाचं झाड आहे. नारळावरची ते आता लोक म्हणजे झाड तर तोडत आहेत. तर झाड तोडताना जे पक्ष्याने जे घरटे बनवले होते अप्रतिम. म्हणजे माझ्या घरासमोरच नारळ आहे उजव्या साईडला श्री संतोष दिवेकर यांची. तर नारळ तोडताना जे काही ज्या पक्ष्याने जे म्हणजे ते पक्षाच्या चिमण्या वगैरे त्यांनी जे घरटे बनवले ते अप्रतिम बनवलेले आहेत. खरंच इंजिनिअरिंग जर बघत असेल तुम्हाला, तर घरट्याचे इंजिनियर असतील तर ते पक्षीच असतील. हे बघा इकडे सुंदर असं बनवलेलं आहे. बघाल तर एकदम खूप म्हणजे अप्रतिम. हे बनवायला जरा किती वर्ष किंवा किती महिने गेले असतील. आज 15 ते 20 असे घरटे पडलेले आहेत. आज त्यांचं जीवन तर खराब होणारच आहे, पण घरासमोर नारळ असल्यामुळे ती तोडणं गरजेचं आहे, कारण त्या नारळाचा त्रास त्या घराला होतोय म्हणून ती नारळ तोडत आहेत. हीच आहे इकडे समोर, ॲक्च्युली माझ्या घरासमोरच आहे. पूर्ण नारळ तोडून टाकला जातो. अप्रतिम बनवलेलं पण एकदम, म्हणजे आतला जो भाग आहे बघा राहील असं एकदम कोण साप घुसू नये म्हणून त्याने ते आतमध्ये कम्फर्टेबल अंडी ठेवण्यासाठी किंवा ते त्यांचे बालक राहण्यासाठी कम्फर्टेबल त्यांनी बनवले एकदम. खूप छान यार. काय काय कला दिलेली आहे परमेश्वराने. प्रत्येक म्हणजे जो काही जे मुका प्राणी असेल त्यांना सुद्धा परमेश्वराने दिलेली आहे ही बनवण्याची क्षमता. सुंदर, खूप छान, सुंदर अशी कला दिलेली आहे. मला तर खूप आवडलंय. असतात गावाकडे प्रत्येक नारळाच्या झाडावरती किंवा आजूबाजूला जे झाडं असतात त्यांच्यावरती पक्षी बनवतात. खूप छान. तर नमस्कार मित्रांनो, सकाळीच आम्ही माझा दादा म्हणजे श्री सुधाकर घाटवळ आणि मी आम्ही सकाळी इकडे फिरायला गेलो होतो, म्हणजे वॉकिंगसाठी. गावी आल्यानंतर मी तेच फिरायला सकाळ जातो 7 ते 8च्या दरम्यान. तर त्याने दादाने खूप माहिती सांगितली, म्हणजे झाडांपासून जर आपण बांबू लावले आपल्या डोंगरामध्ये तर बांबूचा किती फायदा होईल हे सुद्धा दादाने सांगितलं. किंवा जे जंगल आहेत तर ते जुन्या गोष्टी सांगितल्या, भूताबद्दल, भूत होती की नव्हती, आणि म्हणजे आपल्या औषधं सांगितलं, झाडांचा औषधाचा वापर काय होतो. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत अशीच आपण अजून एक नवीन व्हिडिओ लवकरच भेट देऊ. तोपर्यंत तुम्हाला धन्यवाद आणि टेक केअर आणि बाय बाय सर्वांना.